नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, नाचता येईना अंगण वाकडं असे आपल्याकडे म्हण आहे, वाक्प्रचार आहे. गेल्या काही निवडणुकांमध्ये सातत्याने पराभूत होणाऱ्या प्रत्येक पक्षाने त्याची आपल्याला चुणूक दाखवलेली आहे. जेव्हा जिंकतात तेव्हा हीच निवडणूक व्यवस्था, तीच मतदान यंत्र त्यांना चुकीची वाटत नसतात. म्हणजे लोकसभेमध्ये महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये किती ते अठ्ठेचाळीस पैकी तीस जागा महाविकास आघाडीला मिळाल्या, तेव्हा त्यांना मतदान यंत्रामध्ये काय घोळ आहे, मतदान यात्री काय ते मतदार याद्यांमध्ये काही गडबड आहे असं वाटलं नव्हतं. पण अवघ्या चार महिन्यामध्ये विधानसभा निवडणुकीत जेव्हा त्यांचा दारुण पराभव झाला तेव्हा मात्र मतदान यंत्रामध्ये गडबड आहे, मतदार यादीमध्ये गडबड आहे, थोडक्यात आम्हाला नाचता येत नाही याचं कारण अंगण वाकड आहे, ही जी तक्रार आहे ही चालू असते. आणि हे आत्ताच नाही, गेली मला वाटते सात आठ वर्ष जेव्हापासून भाजप हा एकामागून एक राज्यामध्ये विजयी होत गेला आणि काँग्रेस पक्ष हा पराभूत होत गेला तेव्हापासून ही तक्रार सतत चालू आहे. मला वाटते दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये उत्तर प्रदेश विधानसभेच्या सगळ्यात पहिल्यांदा ही तक्रार मायावतींनी केली होती. हळूहळू करत इतर पक्षांनी ती तक्रार उचलून धरली, पण मायावतींच्या आधी दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी सुद्धा ही तक्रार केली होती. मतदान यंत्रामध्ये गडबड आहे, मतदान यंत्रामध्ये भाजप निवडणूक आयोगाला हाताशी धरून काहीतरी गडबड करणार, हा हलकल्लोळ दोन हजार पंधराच्या विधानसभा निवडणुकीमध्ये केजरीवाल यांनी केलेला होता. अगदी प्रत्येक ठिकाणी जिथे मतपेट्या ठेवल्यात तिथे रात्रभर काय तो पहारा ठेवा असं आपल्या सगळ्या पाठीराख्या कार्यकर्त्यांना केजरीवालांनी सांगितलं होतं. पण प्रत्यक्षात निवडणुकीचे निकाल आले त्यानंतर केजरीवाल हे मतदान यंत्रातली गडबड विसरून गेला, विसरून, कारण त्याच निवडणुकीमध्ये ज्यामध्ये मतदान यंत्राची गडबड आहे अशी शंका केजरीवालना आलेली होती, त्याच निवडणुकीमध्ये त्याच मतदान मतदानामध्ये केजरीवालना दिल्लीच्या सत्तर पैकी सदुसष्ट जागा मिळाल्या होत्या.
आणि मला आठवतं की हा सगळा निकाल लागल्यानंतर तेव्हाचे निवडणूक आयुक्त डॉक्टर कुरेशी म्हणून होते, त्यांनी प्रक्षुब्ध होऊन सोशल मीडियामध्ये ट्विटरवर एक पोस्ट टाकली होती की आता हे निकाल आल्यानंतर तरी एकदा माफी मागा की तुम्ही निवडणूक आयोग आणि मतदान यंत्रावर शंका घेतली होती. पण बेशरम लोक असतात, त्यांना आपण खोटे ठरलो त्याची लाज वाटत नाही आणि परत परत खोटं बोलताना पण लाज वाटत नाही. तमाम विरोधी पक्ष जे निवडणूक प्रक्रिया आणि सगळ्या घटनात्मक प्रशासकीय यंत्रणा आणि संस्था आहेत त्याच्यावर रोजच्या रोज शंका व्यक्त करत असतात, त्यांना बेशरमपेक्षा वेगळा शब्द वापरता येत नाही. त्यांच्यासाठी बेशरम हाच हाच एक शब्द योग्य आहे. कारण मग काय चॅलेंज द्यायचं? तुम्हाला जर एवढा आत्मविश्वास आहे तर तुम्ही कागदी मतपत्रिकेवर मतदान का घेत नाही? त्यांच्या माहितीसाठी कितीही तुम्ही पुरावे दिलेत तरी त्याचा उपयोग नसतो. आणि पुरावे मी ईव्हीएमचे किंवा जे मतदान यंत्र आहे त्याचे पुरावे नाही म्हणतो, अगदी कागदी मतपत्रिकेचे पुरावे. अनेक छोट्या मोठ्या निवडणुका या कागदी मतपत्रिकेवरच होतात. मला वाटतं आत्ता आत्ता त्या तुमच्या काय त्या छत्तीसगड छत्तीसगडच्या वगैरे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या, त्यामध्ये अनेक ठिकाणी कागदी मतपत्रिका वापरण्यात आल्या आणि तरीही तिथे भाजपचाच विजय झालेला आहे आणि काँग्रेसचा लज्जास्पद पराभव झालेला आहे. त्या कागदी मतपत्रिका आल्या की काँग्रेस जिंकणार आहे किंवा भाजप हरणार आहे, हा आरोप किती धादांत खोटा आहे हे यापूर्वी वारंवार सिद्ध झाले. आणि काल परवा अगदी विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये त्याचीच प्रचिती आली. आणि कुठे आली? तेलंगणा नावाच्या राज्यात. आज देशाच्या राजकारणामध्ये काँग्रेस पक्षाकडे जी तीन मोठी किंवा महत्वाची राज्य उरलेली आहेत त्यामध्ये तेलंगणा या राज्याचा समावेश होतो. कर्नाटक, तेलंगणा आणि हिमाचल प्रदेश या अवघ्या तीन राज्यांमध्ये, त्यापैकी हिमाचल तर छोटा आहे, चार खासदार असलेला, तेलंगणा चौदा खासदार आणि सत्तावीस सव्वीस खासदार अठ्ठावीस खासदारांचा कर्नाटक. त्या तेलंगणा राज्यामध्ये काँग्रेसला विधान परिषदेची निवडणूक जिंकता आली नाही.
तेलंगणामध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांमधून किंवा काय त्या पदवीधर मतदारसंघ किंवा शिक्षक मतदारसंघ अशा ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये कागदी मतपत्रिकेचा वापर झालेला आहे, कागदी मतपत्रिकेचा. आणि त्या कागदी मतपत्रिकेचा वापर होऊन सुद्धा काँग्रेस पक्षाला पराभव पचवावा लागलेला आहे. काहीतरी आठ दहा जिल्ह्यातलं, म्हणजे जिथून ह्या दोन विधान परिषद आमदारांची निवड झाली तो परिसर हा साधारण दोन जिल्ह्यापेक्षा मोठा परिसर आहे असं म्हणतात, काहीतरी आठ जिल्ह्यांपेक्षा मोठा परिसर आहे. आणि साधारणतः विधानसभेच्या चाळीस पेक्षा अधिक मतदारसंघाच्या भागातून, प्रदेशातून ह्या विधानसभे विधान परिषदेच्या आमदारांची निवड झालेली आहे. पण महत्त्वाची गोष्ट अशी की मतदार शिक्षक आहे किंवा पदवीधर आहे, म्हणजे सुशिक्षित आहे आणि मतपत्रिका वापरण्यात आलेली आहे. ईव्हीएमवर ही निवडणूक झालेली नाही आणि तरीही तीन पैकी दोन जागा भाजपने जिंकल्या आहेत आणि तिसरी जागा ही काँग्रेसला मिळू शकलेली नाही. म्हणजे तीन पैकी एकही जागा मतपत्रिकेवर निवडणूक मतदान होऊन काँग्रेसला जिंकता आलेली नाही आणि सत्तेत काँग्रेस पक्ष बसलाय. म्हणजे निवडणुकीची प्रक्रिया ज्या तेलंगणा राज्यात झाली त्या तेलंगणा राज्याच्याच राज्य कर्मचाऱ्यांना, सरकारी कर्मचाऱ्यांना निवडणूक आयोगाने ही निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी मदतीला घेतलेलं होतं. त्यामुळे राज्य सरकारचा किंवा राज्यातल्या सत्ताधारी पक्षाचा मतदानावर प्रभाव पडत असेल तर तो काँग्रेसचा पडला पाहिजे, कारण तेलंगणामध्ये काँग्रेस पक्ष हा सत्तेत तर नाहीच पण विरोधी पक्ष म्हणून सुद्धा त्याला मान्यता नाहीये. विरोधामध्ये बी आर एस नावाचा के सी चंद्रशेखर राव यांचा पक्ष बसलेला आहे आणि सत्तेत काँग्रेस पक्ष बसलेला आहे. आणि अशा वेळेला ज्या वेळेला या मतपत्रिकेवर, कागदी मतपत्रिकेवर मतदान होतं तेव्हा समाजातला हा सुबुद्ध आणि सुशिक्षित वर्ग इतक्या मोठ्या संख्येने काँग्रेसला पराभूत करतो, तेव्हा तरी एक गोष्ट मानायला लागेल की ईव्हीएम आणि कागदी मतपत्रिका यामुळे निवडणुकीच्या निकालावर कुठलाही फरक पडत नाही याचा हा सगळ्यात मोठा पुरावा आहे. जे लोक सतत उठता बसता ईव्हीएम मुळे भाजप जिंकला, ईव्हीएम मुळे भाजप जिंकला असं टुमणं लावतात, त्यांना तेलंगणाच्या सुबुद्ध आणि सुशिक्षित मतदाराने दिलेला हा दणका आहे, दणका आहे.
लक्षात घ्या, महाराष्ट्रातल्या किंवा हरियाणाच्या निवडणुकीवर, दिल्लीच्या निवडणुकांवर शंका घेतली जाते, पण त्याच ईव्हीएम मधून जम्मू काश्मीर आणि झारखंडच्या निवडणुका झाल्या, त्यातले निकाल आपल्या बाजूला लागले, त्या बाबतीत हे लोक चकार शब्द बोलत नाहीत, ना तिथल्या मतदार याद्यांवर बोलत, ना तिथल्या मतदान यंत्रातून आलेल्या कौलाबद्दल बोलत. त्यामुळे ज्या ज्या वेळेला कायद्याने किंवा निवडणूक आयोगामध्ये संधी असते की निवडणूक आपला मतदान यंत्र हे खोटं कसं आहे, ते हॅक कसं होऊ शकतं, त्यात फ्रॉड कसा होऊ शकतो, हे सांगण्याची संधी वेळोवेळी मिळालेली आहे. निवडणूक आयोगाने तर एकदा सलग दोन दिवस सगळ्या पक्षांना आव्हान दिलं होतं, ज्यांना शंका आणि संशय आहे यासमोर आम्ही तुमच्या समोर निवडणूक यंत्र ठेवतो, मतदान यंत्र ठेवतो, तुम्ही कुठले इंजिनियर आणि कुठले एक्सपर्ट आणायचे ते आणा आणि सगळ्यांसमोर अगदी कॅमेरे लावून आपण त्याचं चित्रण करू, ते तुम्ही मतदान यंत्र हॅक करून दाखवा. पण हे आव्हान स्वीकारून कुठलाही एकही राजकीय पक्ष निवडणूक आयोगाचं चॅलेंज स्वीकारायला जाण्याची हिंमत करू शकला नाही. पण मीडियामधून रोजच्या रोज बोलायचं. गंमत कशी असते बघा, लोकसभेमध्ये संसदेमध्ये धुमाकूळ घालायचा, कामकाज बंद पाडायचं आणि आपल्याला बोलू दिलं जात नाही, तक्रार करायची आणि बाहेर येऊन मीडियासमोर बोलायचं. पण सभागृहाच्या सभागृह हे व्यासपीठ कशासाठी आहे? संसद आणि माध्यम ही एकच मंच नाहीये. तुम्ही जे आरोप करता, तुम्ही जे पुरावे आणता ते कोर्टात देऊ शकता, ते तुम्ही संसदेच्या कायदेमंडळाच्या पटलावर मांडू शकता. पण विरोधी पक्षांना माहिती आहे की आपले काय जे पुरावे आहेत, आपले जे आरोप आहेत हे वास्तवाच्या आणि कायद्याच्या कसोटीवर टिकू शकणारे नाहीत. त्यामुळे जिथे अशा आरोपांचा काय तो निचरा केला जातो, न्याय निवाडा केला जातो, अशा ठिकाणी ही माणसं ते आरोप घेऊन जात नाहीत. ते आरोप फक्त मीडियामधून अफवा पसरवण्यासाठी किंवा फेक नॅरेटिव्ह पसरवण्यासाठी ते आरोप सातत्याने माध्यमात केले जातात, कॅमेऱ्यासमोर केले जातात, पत्रकार परिषदेत केले जातात. पण जिथे सरकारला जाब विचारण्याची सुविधा आहे अशा संसदेमध्ये, कायदेमंडळामध्ये हे सगळे विरोधी पक्ष बोलत नाहीत आणि बोलायचं असेल तर इतका गोंधळ घालतात की कामकाजातून त्यांना बाहेर काढावं लागतं किंवा ते काय तो सभात्याग करतात. कारण पुरावा पुरावा आहे म्हणायचं, पण पुरावा याचा अर्थ काय असतो? तुमच्याकडे जो पुरावा आहे तो कायद्याच्या कसोटीवर टिकणारा असावा लागतो.
काहीही शंका व्यक्त करायच्या आणि त्याच्यावर लंबे चौडे डिबेट करायचे टीव्हीच्या चॅनेल. मग तेच डिबेट विधानसभा असेल, लोकसभा असेल, संसद भवन असेल, तिथे का नाही करायचे? तिथे का नाही करायचे? सरकारला तुम्ही जाब विचारू शकत असता. एक काळ होता भारतीय राजकारणामध्ये, संसदीय राजकारणामध्ये मुठभर विरोधक असायचे, पण ते असा जाब सरकारला विचारायचे की प्रचंड तीनशे तीनशेचं बहुमत असलेल्या काँग्रेस पक्षाच्या नेहरू किंवा इंदिराजी यासारख्या दणदणीत आणि सशक्त नेतृत्वाला सुद्धा धाबं दणाणलेलं असायचं. आज त्यापेक्षा विरोधकांची संख्या अधिक आहे, पण त्यांच्याकडे मुद्दे नाही. सरकारला कोंडीत पकडायचं तर कोंडीत पकडण्यासाठी मुद्दे असावे लागतात आणि मुद्दे कायद्याच्या आणि नियमांच्या कसोटीवर मांडावे लागतात. तिथे सगळी फसगत होते आणि म्हणून मग आपल्या पराभवाला आपण जबाबदार आहोत, आपला नाकर्तेपणा त्याचं त्याचं कारण आहे हे सांगायचं सोडून किंवा ते स्वीकारायचं सोडून किंवा ते तपासायचं सोडून भाजप ईव्हीएम मुळे जिंकतो, ईव्हीएम हॅक करता येतं या अफवा पसरवत राहायच्या. आणि हिंमत असेल तर कागदी मतपत्रिका घेऊन दाखवा. दाखवल्या. काल परवा तेलंगणामध्ये विधान परिषदेच्या ज्या निवडणुका झाल्या त्यामध्ये पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये अत्यंत सुविद्य आणि सुशिक्षित असाच मतदार होता. शिक्षक हा मुलांना शिकवणारा असतो, समाजाला सुशिक्षित करणारा असतो आणि पदवीधर हा शिक्षण घेऊन तयार झालेला सुशिक्षित असतो. असा मतदार जेव्हा कागदावर मतदान करतो आणि त्याच्यात गफलत होत नाही आणि त्याच्यात जर काँग्रेसचा पराभव होतो तर तोच पराभव ईव्हीएम मध्ये पण होणार, ईव्हीएम मध्ये पण होणार. गंमत अशी असते मित्रांनो, गंमत अशी आहे की इथे आणखीन एक गोष्ट लक्षात घ्यायला लागेल की तेलंगणामध्ये जो प्रमुख विरोधी पक्ष आहे, जो दहा वर्ष सत्तेत बसलेला पक्ष आहे, ज्याचं नाव पूर्वी टी आर एस होतं आणि आता बी आर एस आहे, तेलंगणा राज्य समिती नावाचा पक्ष होता, जो दहा वर्ष चंद्रशेखर राव यांच्या नेतृत्वाखाली तेलंगणाचा कारभार करत होता, त्याचा वर्षभरापूर्वी निवडणुकीत पराभव झाला आणि काँग्रेस सत्तेवर आली. तो बी आर एस म्हणजे टी आर एसचं नाव त्यांनी भारत राष्ट्र समिती म्हणून बी आर एस केलं. त्या पक्षाने ही विधान परिषदेची निवडणूक लढवली नाही.
साहजिकच तेलंगणा विधान परिषदेची ही जी काही चार पाच तीन जागांसाठी निवडणूक झाली, या निवडणुकीत काँग्रेस आणि भाजप अशी थेट लढत होती. बी आर एस या पक्षाने प्रमुख पक्ष असून तेलंगणामधला प्रमुख विरोधी पक्ष किंवा दोन नंबरचा पक्ष बी आर एस आहे आणि तरी बी आर एसने ही विधान परिषद निवडणूक लढवलेली नव्हती. त्यामुळे काँग्रेस आणि भाजप अशी लढत झाली. अशी महाराष्ट्रात पण पूर्वी व्हायची. भाजपला दहा बारा आमदार सुद्धा विधानसभेत निवडून आणता येत नव्हते. अशा वेळेला शिक्षक मतदारसंघ, पदवीधर मतदारसंघ हे शिवसेनेचे बालेकिल्ले, भाजपचे बालेकिल्ले होते, जनसंघाचे. आज तेलंगणामध्ये नेमकी तीच अवस्था आहे. भाजप हा दोन नंबरचा पक्ष नाही, पण विधान परिषद निवडणुकीत काँग्रेसची खरी लढत किंवा टक्कर ही भाजपची झाली. पण त्यातल्या विजयाला महत्व एवढ्यासाठी आहे की कागदी मतदान पत्रिकेवर मतदान झालं आणि तरीही भाजपने ती निवडणूक जिंकली. आणि इथेच नाही, आत्ता काल परवा राहुल गांधी गुजरातमध्ये फार मोठ्या गर्जना करून आले, पण राहुल गांधी गुजरातमध्ये पोहोचण्यापूर्वी गुजरातमधल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या म्हणजे नगरपालिका, महापालिका वगैरेच्या निवडणुका झाल्या, त्यामध्ये जवळजवळ सोळाशे सतराशे जागांपैकी चौदाशे जागा एकट्या भाजपने जिंकल्या. काँग्रेस आणि इतर पक्ष यांच्या वाट्याला तीन साडेतीनशे जागा आल्या आणि त्याच्या जवळजवळ तिप्पट ते चौपट जागा एकट्या भाजपने जिंकल्या. आणि ते निकाल लागल्यानंतर पदाधिकाऱ्यांची बैठक घ्यायला राहुल गांधी पोहोचले गुजरातमध्ये आणि त्यांनी आपल्या पक्षातच भाजपचे स्लीपर सेल असल्याचा नवा शोध लावला. पुढच्या विधानसभा निवडणुकीत भाजपला हरवण्याची गर्जना केली. मुद्दा असा असतो, या गर्जना करायची गरज नसते. लक्षात ठेवा, महाराष्ट्र लोक महाराष्ट्रात गेल्या आठ महिन्यापूर्वी जी लोकसभा निवडणूक झाली त्यामध्ये गर्जना करणाऱ्या भाजपचा दारुण पराभव झाला. पण त्यानंतर पुढल्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला हरवण्याच्या डरकाळ्या भाजप फोडत नव्हता. त्यापेक्षा महायुतीतल्या दोघा मित्र पक्षांना सोबत घेऊन भाजप साळसूदपणे आपली संघटना बांधणी करत होता, मतदारापर्यंत पोहोचत होता, मतदान वाढवण्याची प्रक्रिया कशी करायची यासाठी झटत होता. आणि बघता बघता अवघ्या चार महिन्यामध्ये त्याच महाराष्ट्रात महाविकास आघाडीचा अत्यंत लज्जास्पद पराभव झाला. पण तो पराभव करण्यापूर्वी भाजपने किंवा भाजपच्या नेतृत्वाखालच्या महाविकास आघाडीने आम्ही कसं महाविकास आघाडीला जमीनदोस्त करणार याच्या रोजच्या रोज माध्यमातून डरकाळ्या फोडल्या नव्हत्या. किंवा लोकसभेच्या पराभवानंतर सुद्धा भाजपने ईव्हीएमवर बोट ठेवलं नव्हतं की ईव्हीएम हॅक केली, काँग्रेसने हॅक केली असे आरोप केले नव्हते. पराभव झाला तरीही भाजपने उत्तर प्रदेश असो किंवा हरियाणा असो किंवा महाराष्ट्र असो, ईव्हीएमचे निकाल शिरसावंद्य मानले होते. विधानसभा निवडणुकीत आपण अधिक मेहनत करून लढू असं ठरवून भाजप पुढे सरसावला म्हणून ते शक्य झालं. मुद्दा असा आहे की जिंकण्यासाठी लढावं लागतं आणि लढायचं असेल तर आपल्या आधीच्या चुका पुन्हा होणार नाही ते लक्षात घ्यावं लागतं. मतपत्रिका असो की ईव्हीएम असो, तुमचा मतदार हा तुम्हाला मत देत असेल तर तुम्ही जिंकणार. हे झारखंडमध्ये दिसलं, हे काश्मीरमध्ये दिसलं, महाराष्ट्रात तसं दिसलं नाही. याचं कारण इथे तुम्ही काम करत नव्हता आणि तुमच्या हातून मतदार निसटलेला आहे. तेव्हा कागदी मतपत्रिका हवी ही मागणी करणाऱ्यांना तेलंगणातल्या सुबुद्ध मतदाराने अक्षरशः थोबाडून काढलंय, असाच त्या विधान परिषद निवडणुकीचा निकाल सांगतो. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.